काय हा ह्याच्या त्याच्यातून रसा पाण्यावर टापायला पार्टी काय असती आणि रसा काय असतो तर रामभाऊच्या पार्टीमध्ये बघायचं.
होय रामभाऊ, दोन चार पीस देता का जरा गरम गरम खाऊ आपण.
हा म्हणजे आम्ही नुसते खातो भाकरी.
अहो तुम्हाला देते एक एक.
हा एक पीस इथं एक कर पावशेर मटण पडलंय कोंबड्याला फक्त त्या, आणि
पाटील
नाही
खायला आपण जवळजवळ पाच जण. बर अण्णा ह्यांचा सासरा पार्टीत होता का आपल्या? अण्णाला सांगून बसल्यात, अण्णा सकाळ धरून उपाशी.
बोबला, हे बाळासाहेबांनी काडी लावली असं.
नाही नाही रामभाऊनी सांगितलं या.
सुभाषराव थोडंच खायचं पण चवीनं खायचं.
हा
पाटील
हा
काय कच्च कुच्च खाता काय?
होय
ए तू जाळ घाल.
तुम्ही त्यातलं दोन चार खड खाल्ले हो, आम्ही काय खायचं पाटील? हा
आता आमटी पिऊन टाका ना, मी कुठं तुम्हाला नाही म्हणलं.
बरं सासरा सर सासरा
चांगलं ती बाळासाहेब कोणतरी दत्त का सोन्याचा दत्तू काहीतरी काय म्हणत होतं त्याला जेवायला चला तिकडं, बोक्काड होतं बोक्काड, हिथं आणलं एवढं एवढंस पिलो
असं
ओ पिंडवाले आपल्या हक्काचं आहे की.
पावशेर छटाक
सुभाषराव लय मटन मटन करणार, आयुष्यात कधी तुम्हाला मटन मिळालं का नाही? थोडंच खायचं पण चमचमीत खायचं, चवीनं खायचं.
चवीच
थोडाच आहे की पावशेर मटण आठशेचा मसाला
ए पावशेर मटन नाही, कोंबडा वरून लहान दिसतोय, पातनं छुपी ताकद आहे, तंदुरुस्त कोंबडा आहे.
चाराण्याची कोंबडीन बाराण्याचा मसाला.
बर का भाऊ,
पावल्या पावल्याचा विचार करणारी माणसं.
बर का भाऊ, संजू मेंबरला असं धपकावणार आहे का नाही तुम्हाला मारल्या बदली?
हा
ए शश्या
कधी मारलाय?
हा तुम्हाला तेच म्हणत होते,
ठोक्यातच पात्याला घालेन, कुणीवर मारलं मला? रामभाऊ अख्ख्या गावाला तोडवणारा माणूस आहे.
गावात झालंय सगळे.
अरे पहिल्यांदा कोंबडं शिजव, नंतर नंतर संजू शेटला शिजव.
चाल घाल.
हा बरा आला रामबाचा पोळका तुला उगेल.
शश्या मापात राहतो.
ती सांगतोय त्याला.
ऐक काय पण चुकीचं बोलू नको. काय म्हणले माहितीये का ती रामभाऊ वानरासारखं दिसतात म्हणले, पण हाणलं नाही त्यांनी.
सुभाषराव एखाद्याच्या चांगुलपणावर किती वाबाडे काढावं. तुम्ही कुठं लय शान आहे, बायको चोपते तुम्हाला, मी आल्याशिवाय तर मिटत नाही, आणि तुम्ही मटकीवाणी नाही घेऊन उचलून बोलताय रामभाऊला असं गाव म्हणलं तसं म्हणलं. मी मिशा उपटून अक्षरशः वाळून.
पण संजू शेटला रामबाच्या खऱ्या खानदानाचा शोध कसा काय लागला?
जाऊ दे उरका आपलं लवकर.
आयला गावात कोण चांगलं आहे का नाही? सगळी येडीच आहेत काय?
हा म्हणून तुला बोलावलाय,
ए
ए
म्हणून तुला बोलावलाय इथं शाना.
मग तसं म्हणजे दोघं चौघ आहे चांगलं.
हा
तिथं जाईल तिथं मार बसावतोय.
तुझा वरचा मजला रिकामा आहे.
शशा मला आवडत तुझं आयुष्यात ह्या लग्न होईल
हा पूजाला सुद्धा मारणार आहे.
त्याला का?
काय उद्या केला मला माहिती आहे.
बाळासाहेब काय झालं, सकाळी जेवायचं ताट मांडून घेतलंय लेकीनी मला हिरव्या मिरचीचं वांग केलं, तर म्हणलं वांगात वांग खाऊ. जावायने ते वळून घेतलं, नॉनव्हेज आहे म्हणले, नॉनव्हेज खाऊ नका काय.
हा
अहो गळाठा झाला माझा फार.
अहो कशाला त्याच्या विश्वास ठेवायचा, आपलं घरी तुकडा खायचा थोडाफार आणि मग यायचा अण्णा.
नाही खाऊन दिला.
मी घरी दीड भाकरी सांडक्याचं कालवण खाल्लंय, कैरी चिरली बायकोनी, त्याच्यावर मीठ टाकलं आणि वरबाडली बाबा गडबडीत बरं. ह्याचा काय भरोसा नाही, ह्याचं काय आणि काही नीट गिळायचं नाही आपल्याला.
बघा, दाताचं पाणी गिळून गिळून कावळं कोकाय लागलं पोटात. एक काम करता का, एक डझनभर वडापाव घेऊन या, शिजूस तोवर खाऊ.
अहो अण्णा आता उरकल दहा मिनिटात, कशाला थोड्यासाठी पोटाचा हाल करताय? अहो मी म्हणत होतो तिकडे जाऊ जेवायला, माझ्या मित्राचं आमंत्रण होतं, पिका भरून माणसं बोलावली.
हे जर
शेव त्या सजू मेंबरच्या चेअरमनच्या नादी लागला. आता तो चेअरमन बारकाय का सव्वाशे किलोचा लढतो तो, मारला सपा सपा तुमच्या जावायला. पण मला सण झालं नाही रामभाऊला मारलेलं, म्हणून मी रामभाऊला साथ दिली, नाही तर मी तिकडे जेवायला घालत होती त्यांना चांगलं.
बघा, ह्यांचं रोज मार देण्यावारे मार खाण्यावारे झाले, पण माझा आज लय पोटमारा केलाय.
चला पाठ दिसे
पप्या, खरी बातमी ना? अहो खरं पिवाय पैसे चालली तर पार्टी.
हा
चला
अहो गौरीबाई, मी तर म्हणतो गेल्या गेल्या दोन दोन ठोकडा प्रत्येकाला, मग बघू काय असेल ती.
हा मग काय.
हा
काय आयुर्वेदिक कोंबडा होता म्हणायचं, काय कापला तर काळा निघत होत, रक्त काळ, म्हणजे कॅन्सर वर तो उपचार करणारा कोंबडा होता. मला पाच लाखाला मागितला होता, मी दिला नाही. माझाच कोंबडा मला पाहिजे.
आता बघाच तर तुम्ही नुसतं आता कसं काय करते ती तिथं.
सुट्टी देऊ नको, बसून मी तो संघटनेचा अध्यक्ष असला त्यांचं बी ऐकायचं नाही, कुणाचं ऐकायचं.
हो, पार्टी झाली हो.
चला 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 पुढं
चला चला चला, हे काय हो
दाखवते ती एकाला कसं आहे ते.
पुढं.
ए शशी, आतापर्यंत रामाने दहा बोकडे शिजवले असतील, हजार माणसं मार्गी लावली असतील.
भाव शिजले की
धाडा धाडा जाळ घाट की
काकाला अण्णाला बोलवा, शिजले एका एकाला सुट्टी देऊ नको बघ.
बरं झालं सांभाळलाय मी कोंबड्याला चांगलं.
ए बिनबोलाय महिमान, अरे कोणी तुम्हाला आमंत्रण दिले?
अरे कोंबडा कोणाचा आहे? गावातला.
गौरी बघ,
का
गावातला कोंबडा आहे तो, माझा कोंबडा आहे तो.
अहो सरपंच बाई, तुमचा गैरसमज होतो, तुमचा काय संबंध आहे?
अहो माझा कोंबडा आहे तो.
अहो ते संगीता ताईच्यातला कोंबडा आणलाय.
तिकडे कशाच कलाव चाललाय आता? मोठ्या मोठ्याने पाठायला लागले अण्णा, हानाहानी झालं काय?
काय झालं?
थांबा थांबा, चला चला.
काय झालं? चला बरं.
अहो रामभाऊचा मोठ्याने आवाज वाढला आता रे.
संगीता ताईच्यातून विचारून आलोय आम्ही, माझा कोंबडा आहे. संगीता ताई नाही म्हणल्या माझा कोंबडा.
ओ अध्यक्ष, ह्यांचा कोंबडा आहे, पाच लाखाला मागणी झालती. अहो भल्या भल्या रोगा उपचार करणारा कोंबडा होता ह्यांचा. येऊ मी त्यांना सांगितलं होतं आताच देऊ नका, अजून एखादा लाख वाढून येईल. त्यांनी ऐकलं नाही.
गौरी वहिनी, राजकारणाच्या राजकारण जाग्यावर जेवणात आमच्या जर व्यक्ती आला ना, मी अक्षरशः चटणी होते ना एकाच्या डोळ्यात.
मी सोडणार नाही, मी केसच करीन माझा कोंबडा माझा आहे.
ऐका ऐका ऐका, यो वाद घालायच नाही, आपण सगळ्या गोष्टी बसून मिटवू.
नाही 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 नाही, तुम्ही आम्हाला माहितीच होत, तुम्ही सारखं पाटील ती म्हणणार बसून मिटू, इथं बसून, अजिबात नाही, केस करून मिटू.
नाही बसून मिटवायचंच नाही.
ए माझं जेवण आहे, बसायचे आणि उठायचे काय कारण नाही,
हा.
अ, काय
तुम्ही डायरेक्ट सुटायचं.
ओ बाळासाहेब, ओ
म्हणजे काय तुम्ही कुणाचा बी कोंबडा आणून जेवण घालताल होय?
थांबा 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 थांबा.
ओ
बाळासाहेब, विषय काय झालाय, ही सरपंच पार्टी आली आणि ती म्हणतात कोंबडा आमचा आहे, म्हणजे सरपंच बाईंचा कोंबडा आहे.
मी रामभाऊच्या डोक्याला ताप केला तर बेकारी करेल बरं का.
ऐ,
ही कुठनं पद्धत ही कुठनं पद्धत काढली शेजारी लागणार सोनं दराड आमचा कोंबडा आणि पार्ट्या तुमच्या, ही कुठनं पद्धत काढली बा?
अ, बाळू सांग कोंबडा कुठून आणला आपण?
हा हा
अरे संगीताच ऐकून नका पैसे दिले.
संगीताताईला विचारूनच आलोय आम्ही. संगीताताई म्हणजे माझा कोंबडा नाही.
ऐका
चोर ते चोरांवर कोंबडी चोर.
हो सरपंच,
ऐका ऐका,
वारवा
सरपंच पोलीस केस करू डायरेक्ट.
ए, नको.
ए, थांबा थांबा, पोलीस काय बोलू नका राव.
ए, नाही, पोलीस केस नाही. ए, बाळासाहेब,
किरण शेठ लय मस्त्याला येऊ नका, कवा तरी आमुषा पुणेवाला येतात केस करायची सल्ला देता काय?
अरे अरे ऐकून घे का तो, ऐकून घे.
सरपंचाचा कोंबडा आहे.
हो दाजी थांबा.
मला काय म्हणायचंय
तुमचं बी नाव टाकतो दाजी, तुमचं बी, हा तुमचं बी नाव.
थांबा राव, माझा काय माझा काय संबंध आहे राव?
अरे मग रामभाऊला असं केल्यावर तसं केलं मी फाडील आणि तुला ही कुठनं पद्धत?
बाळासाहेब? चेअरमन चेअरमन मी ऐकतोय.
थांबा राव, माझ्या तोंडातच
बाळा बाळासाहेब, सकाळी तुम्ही हाताने दोघांनी आणला का कोंबडा तिथे?
नाही नाही नाही, मी नाही बाबा हात लावला, मी नाही, मला नका घेऊ ह्याच्यात.
ही जबाबदारी शशीवर सोपवली होती आम्ही.
शशी, कोणाचा कोंबडा होता तो?
आजवर मला सांगा, आमच्या भावांना हाणायची काय गरज आहे?
ए, ए,
आ, कोणी हाणला काय का तिन्ही वर येडं पोर आहे.
मी जर असं पळीच्या ठोक्याचा उलटा पलटा.
होय, नाही
मस्ती लावाय काय?
अरे आगाऊ येऊ नका राव.
हा मग बाहेर नाही येऊन इथं कुठं दादागिरी आमच्यावर?
बर का, वर वा अशी चटणी होती ना
हा
बर बर बर, आता मग तुम्ही चटणी होता, आम्ही जातो केस कराय.
हा हा
चला चला चला
थांबा थांबा, ए नाही, थांबा
दामा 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 दामा,
चला. अरे केस कशाला?
ऐक ए शश्या, अरे कोणाचा कोंबडा आणलाय तू?
पोलिसांच्याकडे जाऊ नका गाड्या.
ए शशा, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, खरं बोल काय झालंय ते, नाही तर मारी ना मरस्तवर.
काय झालं शशी?
संगीता मावशी देखता मीच कोंबडा धरला होता. कोंबडा मी घेऊन रोड नेत होतो. ते उज्जैनच्या वहिनी आणि त्याच्या मेवणीची पोरगी,
उज्याची वहिनी कुठे आहे? उज्याची बायको असेल.
म्हणजे आमच्या वहिनी ती आणि त्यांच्या मेवणीची पोरगी येत होती रोडनं. आपली आमची गाठ पडली मध्येच.
बर.
मी म्हणलं कुठे चाललाय? मग ती मेवणी मध्ये मला म्हणली की, मेवणीची पोरगी मला म्हणली की तुम्ही काय कोंबड्या अंड्याचा धंदा करता काय? मला वाईट वाटायला लागलं. म्हणलं आता तुझा माझ्या योगात ही असला आबरू जायचं का, म्हणून मी दिला सोडून कोंबडा तिथं.
हा
आणि परत कळलं की तिचं तर गडांगणाचा जो विषय चालला, तिचं लग्न अगोदरच जमलंय. मग म्हणलं आता परत कोंबडा धरायला लागला आपल्या टेस्ट केली. मग मी मी परत गणाभाऊला ह्यांना बोलून घेतलं पोरांना आणि परत कोंबडा धरायला गेलो. पण मला परत परत कोंबडाच आठवना.
अहो, धरा याला.
माझे बरोबर आहे. आता अध्यक्ष
नाही नाही संजू शेठ, कोंबडा
नाही, ऐका, गैर गैरसमजत न झालंय
आता काय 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 काय
नाही, गैरसमज
सगळं.
नाही नाही,
नाही आता संजू शेठ
नाही नाही नाही
ऐका की राव.
ए, तुमचं काय असेल ते पैसे देईल मी. मिस्टेक झाले असेल ना सुभाष, बोला ना, पैसे देतो.
पैसे पैसे नाही आणि
माझ्याकडे बाबाकडे चाळीस एकर जमीन होती, गाव चालत पुरा करीसाठी पस्तीस एकर विकली, त्यांची ही ब्यावला जाय जर शिजल्याला कोंबडीला हात लावला एकाच नादच पुरा करीन.
नाही नाही, नाद पुरा करा, पण आता हा नाद आहे की कोर्टात चला चला चला.
थांबा, हा चला.
अरे.
अरे वा!
अरे दमा तुम्ही लका.
सरा सरा
एक काम करा बाळा, थांब.
मी काय थांबू?
न्यायचंय ना माझं पाटील, माझी ही उचलायचं नाही, रसा पाणी न्या तुमचं तुम्ही, शास्त्रात बांधून द्या.
हा. ऐ.
तरी केस करणार.
थांबा, कोंबडा आमचा बरोबर, बघू दे तुमचं कोर्टात बघू काय असेल ते तुमचं, बघू तिथं
ए,
हा.
बघूला न्यायला तिथं.
डोळ्यात चटणी ठसतोय एका एकाच्या डोळ्यात.
हा
ए, तिथं ठासू चला
हा
हे घे कोर्टात उतरा.
कोर्टात कोर्टात चला
ऐका.
काय
चला.
ए,
होऊ दे काय व्हायचं.
काय
ए,
व्हायचंय ते होऊ द्या.
ए, याला काय काय आठशे मसाल्याला आठशे रुपये
उतरा उतरा.
ओ
घेतला का?
आठशे जाऊ दे, आम्ही हजार जाऊ द्या.
पाच लाखाचा कोंबडा आहे.
प्रेमाने सांगितलं असतं ना तुम्हाला इथं जेवायला घातला असतं.
ऐका, कोंबड्याचा हजार रुपये देतो.
हजार नाही तिकडे पाच हजार ह्यांना घाला, आम्हाला नाही द्यायचं.
अ, अध्यक्ष
पाच लाख द्यायचं.
हा
पाच लाख पाच लाखाची मागणी झाली कोंबड्याला.
आयुर्वेदिक कोंबडा, आयुर्वेदिक आयुर्वेदिक कोंबडा ह्यो कॅन्सर
खांद्यावर खांद्यावर आपलं मटण घ्या,
चला चला कोर्टात घ्या चला.
हा.
याला काय केला का?
आता कोर्टात.
आपलं मटण घ्या.
हा कोर्टात आता.
चला
उपाशी र मेलो यांच्या भरोश्यावर.
अहो काय झालं जावाची इज्जत इशारा टांगण्याची खाना खाण्याचं पडलं.
काय कवा इज्जत असते तुम्हाला? तुमच्या भरोश्यावर चिताड मेलो खाण्या वाचून दिवस पण
अहो त्यांना कोंबडीची पार्टी करायला पैसे नव्हता म्हणून हे आले ते.
ए,
त्यांनी डाव केला मला तर वाटतंय.
आपलं मटण घ्या पाहिजे होतं.
ही लाप कशाला पावताय? कशाला पावताय? इथं आबरू आबरू सगळी गेली. हा
कोणाला आबरू?
ए, मला वाटलं पाहुणा तरी शहाणा असेल, माझी बाजू घ्यायचं सोडून खुशाल डोळ्या जगत बघत बसला.
अहो सुभाषराव बरं का?
एखाद्याने वाचा वाचा खाल्ला असतं मला परवडलं असतं.
ए राम, ए राम की त्या पण बिचारीचं काय चूक नाही. पोरासारखा लेकरासारखा कोंबडा वागाला ह्याचा घरदारच उचला उचलत नाही.
अरे
ए उचल्या, ए ए कुत्र्या,
जेवण चांगलं खातो तो सकाळी,
आणि ही काय हे आणलंय दळभद्र, तुम्ही जिथं जाल तिथं उद्योग वाढवताय.
ए सश्या,
ह्याने उपाशी मारला आज,
हा
काय रे काय म्हण?
त्याच्यामुळे पोटावर पाय पडला.
एकसारखं कोंबडं दिसते.
हे लागा सासरा चक्कर येऊन पडायची वेळ आली सासऱ्याला.
चिताड मारलं उपाशी.
ए चिताडवाल्या, बसा जागे, बसा खाली, खाली बसा गे बाळ्या, बस बस.
काय
आपल्याकडे का उपाय नाही का?
काय काय
बसा सुवासना बसा,
अरे वा वा वा,
मला नाही, मी काय मी घरी सांडगान भाकरी खाऊन आलो मी.
बसा पेटू
काय असेल ती खाऊ
सीता
मी नाही, मी वर मी वर
बाळासाहेब, मिरची भाकरी खाऊ काय त्याला गेलं काय असेल, आग पडली पोटात.
बसा.
ओ बाळासाहेब,
मी उपाशी ठेवतो तुम्हाला. बाळ्या कर वाढाय सुरुवात. अरे वाडके चटणी वाढ,
काय वाढू नाही माझ्याकडे.
माझ्याकडे आहे ना, माझ्याकडे आहे. भाकरी वाढ, वाढ चपात्या काय त्या.
हम्म
अरे उपाशी कसं राहू दे मी पाठी, चटणी आहे.
जसवाडा की मी कोंबडा तांदलाय,
हा कडवाळ्यात बरं असेल, बरं कडवाळ्यात हाय रे.
थांबा.
कोंबडा ताणलाय.
ही ही उपाशी ठेवायला चटणी सुद्धा देऊ नका. द्या बाळासाहेब, काय करता आता?
बाळ्या वाढ वाढ बाळ्या
अरे पण पोलीस आलं तर हातात
वाढ तिथं.
मला लय दम लागला. एक चपाती जास्त द्या.
हे
बापाच्या घरच्या तुला कोंबडा सुद्धा कळना.
एकोणीसशे बहात्तर मध्ये असाच दुष्काळामध्ये मी सुद्धा उपाशी मेलो होतो.
जरा कांदा
जरा रामभाऊ त्यांना पलीकडे.
सुकडीवर दिवस काढला, आता चटणीला तरी खाऊ लागले.
हा रामभाऊ, एक तर घर तुझं चोरट सगळं पहिल्यापासून.
बाळ्या,
पोरग्या आणा दिली चोराच्या घरात.
इथनं पुढं
चोराचा मित्र चोर गावाने बघितला का क्या नालायक नाही त्यांनी.
आकड पार्टी नको रे बाबा, इथनं पुढं
आपण दुसऱ्याच्या कोंबड्या कोणी सांगितलं तुम्हाला बाजी का करायला? काय लागेल ते मागून घ्या.
कोंबडा नाही कोण गेलत
ए ओ रामभाऊ,
अरे चेष्टा केली आणि इज्जत गेली असं झालंय माझं.
त्यांचा तर
हितनं पुढं हितनं पुढं सुभाषराव लोकांच्या भरवशावर मी बसणार नाही. हितनं पुढं पार्टी जर करायची आपल्या हिमतीवर, पाहुण्या रावळाच्या भरवशावर नाही.
आर गप खाऊ दे आता त्यांना. आण
आबरू नसणाऱ्या माणसाने मला बोलायचं नाही.
अशी आकड पार्टी चटणी चपाती
नाही, आकार पार्टी झाली असते आपली, पण काय झालं उद्याच्या पाहुणीनं आणि शिष्यानं गोहर केला सगळा वर.
मी बर का सुभाषराव, तरी ह्याला म्हणलं बर का ना, हे पोर आले ना गावात कुठं होतो या?
ही पनवती खाण्यातून मारला.
त्यांचा काय शिका ठोकला का कोंबड्या होता?
काय बी असू द्या, इज्जत राखली, नादच पुरा केला.
हा चटणी खात खायला घातली आम्हाला.
पार्टी कशी व्हायना दिली ना.
लेकीने चांगलं वांग केलं ते हिरव्या मिरचीच. दिवसभर उपास राहून मिरची खायची पाळी आली.
बरं रामबा, तुम्ही खा ना दोन दोन घास. बाळासाहेब खा की.
नाही ना, मला नाही चालत.
इकडे या बाळा, बाळासाहेब इकडे या.
अरे कांदा तरी खा.
मग हे काय लगेच पाहिजे
नाही खिशात काय हो बाळासाहेब?
आम्हाला ते
काय
ए मसाला काय काय करायचं तुला घरी?
हा
हा
आईला
भांडणं लागल्या त्या भांडणात मसाला खिशात घातलं.
आजच्या गावात कोणाचं लक्ष नसतं, पण ह्या माणसाचं माझ्यावर लक्ष असतं बारीक.
बर बाळासाहेब रामभाऊ हो नाही झालंय आता. बसा तुम्ही पण एक एक चपाती खा.
नाही नाही नको, तुम्ही अहो तुम्ही खाल्लं म्हणजे आम्ही खाल्ल्यासारखे. नको नको,
सुभाषराव बसा, उठा, खा, तुमचं तुम्ही काम करा.
बसा.
हा ज्यावेळेस ही नालायक लोक आमच्या विरोधात बोलत होते त्यावेळेस तरी बसाच म्हणत होता, खायला बसलाय तरी बसाच होय. तुमचं तुम्ही खा, बाळांनी मी चालू पार्टीला.
माझ्या रामभाऊचा अपमान सहन करू शकत नाही अण्णा मी, मला सहन होणार नाही.
हॉटेलमध्ये जाऊन खाणार.
खातो मी.
बाळा चल हॉटेलला.
हा केला तो आपण.
हा.